निवडणूक काळात आयएएस अधिकाऱ्याची नियुक्ती स्वतःच्या गृह जिल्ह्यात. बुलढाणा जिल्हा परिषदच्या सीईओ नियुक्ती वादात. सीईओ विशाल नरवाडे यांची तात्काळ बदली करण्यात यावी, विरोधकांची मागणी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, लोकसभा निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपलेली असताना एका नवख्या आयएएस अधिकाऱ्याची नियुक्ती त्याच्याच गृह जिल्ह्यात केल्याने आता ही नियुक्ती वादात सापडली आहे. या नियुक्तीमुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांवर प्रभाव पडू शकतो, अशा आशयाची तक्रार आता विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. 2020च्या बॅचेसचे आयएएस अधिकारी विशाल नरवाडे बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे रहिवासी आहेत. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात म्हणजे एक महिन्यापूर्वीच आयएएस विशाल नरवाडे यांची बदली बुलढाणा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर करण्यात आली. खरं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात निवडणूक काळात नियुक्ती देण्यात येत नसतं, असा सक्त नियाल असूनही मात्र विशाल नरवाडे यांची नियुक्ती निवडणुकीच्या तोंडावरच देण्यात आल्याने आता वादाला तोंड फुटलं आहे. त्यामुळे विशाल नरवाडे यांची बदली करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय आझाद हिंद संघटना ॲडव्होकेट सतीश रोडे व विरोधकांनी केली आहे. विशाल नरवाडे हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील धाड या गावचे रहिवासी आहेत, तर त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यामुळे विशाल नरवाडे यांच्या नियुक्तीने आगामी लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांवर प्रभाव पडू शकतो व आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ शकतं. त्यामुळे विरोधकांनी राज्य व केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत तक्रार केली आहे. तसंच मेलद्वारेही मुख्य निवडणूक आयुक्त राज्य व केंद्रीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडेही तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे विशाल नरवाडे यांची तात्काळ बदली करण्यात यावी, अशी मागणी आझाद हिंद संघटनेची राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश रोडे व विरोधकांनी केली आहे. आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
स्टार्ट.
नमस्कार. 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होऊन आपण बुलढाणा जिल्ह्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदतर्फे केलेला आहे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे मोबाईलद्वारे झूम ॲपने सर्व परीक्षा पर्यवेक्षक यांनी आपल्याला जॉईन होऊन जिल्हा पातळीवर एक 10 ते 12 मॉनिटर करणाऱ्यांची टीम बनवून आपण पूर्ण जिल्हाभर 117 परीक्षा केंद्र, ज्यामध्ये आपल्याला 13,000हून 30,000हून जास्त परीक्षार्थींना आपण मॉनिटर केलेला आहे आणि यामध्ये मेहनत करणाऱ्या पालकांचा, परीक्षार्थ्यांचा, विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. सुरुवात हा नाविन्यपूर्ण उपक्रम असल्यामुळे त्यांना त्यांच्या चुका लक्षात आणून देऊन यासमोर ते मेहनतीने आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जातील, असाच उद्देश या उपक्रमाचा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग दिल्ली यांनी संपूर्ण राज्यांना स्थानिक रहिवासी असलेल्या IPS, IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश 23 फेब्रुवारी 2024 रोजी दिलेले आहेत. त्यामध्ये कुठेही पळवाटा राहता कामा नये, स्थानिक जिल्ह्याच्या सीमेलागत सुद्धा कुठं बदली करता कामा नये, एवढे स्पष्ट निर्देश आहेत. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले कर्तव्यदक्ष अधिकारी नरवाडे साहेब जिल्हा परिषदचे शिव आहेत, त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. असे असताना त्याचा प्रभाव स्थानिक मतदानावर पडू शकतो. देशातली सर्वात मोठी लोकशाहीची प्रक्रिया राबवणारी लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यावर यांच्या पदाचा आणि इथं स्थानिक रहिवासी असल्याचा कोणताही प्रभाव पडू नये यासाठी आम्ही भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, मुख्यमंत्री यांच्याकडं त्यांची बदली करण्यात यावी ही एक संविधानिक मागणी केलेली आहे. लवकरच त्यांची बदली होईल, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, जेणेकरून आमच्या जिल्ह्याचं नाव खराब होता कामा नये, आमच्या अधिकाऱ्याचं नाव खराब होता कामा नये, यासाठी आम्ही ही मागणी करत आहोत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.